नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुजाता फिटनेस या चॅनलवरती. तर आज आपण एक खूप महत्त्वपूर्वक अशा एका टॉपिकवरती बोलणार आहोत, ते म्हणजे तुमची रिकव्हरी. तुम्हाला जर तुमच्या भरतीच्या ग्राउंडमध्ये 47, 48, 50 असा स्कोर करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रॉपर वर्कआउट करावा लागेल. जेवढा तुम्ही वर्कआउट चांगला करणार आहे तेवढा चांगला तुमचा परफॉर्मन्स देखील हा सुधारणार आहे आणि तेव्हा तुम्ही 47, 48, 50 असा स्कोर देखील करणार आहे. हे ओपन सिक्रेट आहे. तर त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या असतात, ते म्हणजे तुम्हाला सातत्याने ग्राउंडचा सराव करायचा आहे आणि तो सातत्यपूर्वक ठेवायचा आहे. जसं की हप्त्यामध्ये 7 दिवस असतात, त्याच्यापैकी 6 दिवस हे तुम्हाला तुमचा बेस द्यायचा आहे, तेव्हा तुम्हाला तुमचा रिझल्ट हा चांगला भेटणार आहे. पण तुम्ही जर जीवावर आल्यासारखं ग्राउंड केलं तर त्या ग्राउंड करण्याला काहीच महत्व नाहीये. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा जो रोजचा वर्कआउट आहे हा चांगला झाला पाहिजे आणि तुमचा ग्राउंडचा जो स्कोर आहे तो देखील वाढला पाहिजे, तर यासाठी तुम्हाला तुमच्या रिकव्हरीकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. कारण आपण जेव्हा वर्कआउट करतो तेव्हा आपले जे मसलचे टिश्यू आहे हे ब्रेकडाऊन होत असतात आणि त्यानंतर आपण जेव्हा योग्य डाएट घेऊन रेस्ट करतो तेव्हा आपण जो दुसऱ्या दिवशीचा सेशन आहे तो चांगल्या प्रकारे करू शकतो. पण हप्त्यातील 1, 2, 3 सेशन अशा असतात ना, त्याच्यामध्ये मोकार हार्ड वर्कआउट असतो. आपली बॉडी रेस्ट देऊन देखील दुसऱ्या दिवशीच्या वर्कआउटसाठी रेडी होत नाही, तेव्हा आपण त्याच्या पुढचा जो सेशन आहे तो एवढ्या चांगल्या प्रकारे करू शकत नाही, कारण की आपले पाय दुखत असतात, आपली बॉडी पेन करत असते. जसे की तुम्ही एखाद दिवशी हिल वर्कआउट केला किंवा मग जास्तीचे रिपिटेशन मारल्या, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी तुमच्या मसल्समध्ये, बॉडीमध्ये थोडंसं पेन असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशीचा जो सेशन आहे तो चांगल्या प्रकारे करू शकत नाही. तुम्हाला जर भरतीच्या मैदानामध्ये 47, 48, 50 असे जर मार्क घ्यायचे असतील त्याच्यासाठी तुमचे 2 मुख्य टार्गेट पाहिजे. तर त्याच्यातील पहिलं टार्गेट म्हणजे तुम्ही तुमचा जो रोजचा वर्कआउट आहे तो खूप चांगल्या प्रकारे करायचा आहे, जेणेकरून तुमचा जो परफॉर्मन्स आहे हा लवकर वाढेल. आणि दुसरं म्हणजे तुम्ही तुमच्या रिकव्हरीवर ध्यान द्यायचंय, जेणेकरून जो तुमचा वर्कआउट आहे हा चांगल्या प्रकारे होईल. तुम्हाला जर तुमच्या रिकव्हरीला अजून जास्त चांगलं बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला अजून 2 गोष्टी समजून घेणं जास्त गरजेचं आहे. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे तुमचं डाएट आणि तुमचं न्यूट्रिशन, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची झोप. तर भरपूर जण जे सराव करतात ना ते ह्या गोष्टीकडे भरपूर दुर्लक्ष करतात आणि आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याबद्दलच जाणून घेणार आहोत. पुरेशी झोप एवढी का बरं महत्वाची आहे? ज्या वेळेला आपण झोपतो तेव्हा आपण ॲनाबॉलिक मोडमध्ये असतो. तर ॲनाबॉलिक हा शब्द तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असेल. तर मैदानी सराव करणारे किंवा जे इतर जे काही खेळाडू आहेत ॲनाबॉलिक हे स्टेरॉइड घेत असतात. तर ते का घेतात? तर त्यांचा परफॉर्मन्स लवकर वाढावा यासाठी घेत असतात. ॲनाबॉलिक म्हणजे तुमची बॉडी ही एका अशा मोडमध्ये जाते की ती मसलला बिल्ड करते. तर सराव करणारे अनेक जण हे ॲनाबॉलिक का घेतात? तर त्याच्याने त्यांच्या मसलची स्ट्रेंथ वाढते, प्रोटीन सिंथेसिस वाढतो आणि ॲनाबॉलिक मोड हा प्रत्येक वर्कआउट करणाऱ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आता आपली बॉडी ही 2 मोडमधून जात असते.
एक म्हणजे ॲनाबॉलिक आणि दुसरा म्हणजे कॅटाबॉलिक. तर थोडक्यात सांगते, कॅटाबॉलिक मोड म्हणजे आपले दैनंदिन दिनचर्या चालू असते, म्हणजे आपण जेव्हा जागे असतो, आपले कामधंदे जेव्हा चालू असतात ते कॅटाबॉलिक मोड, आणि आपण त्याच्यामध्ये वर्कआउट करतो, मसलचे टिश्यू ब्रेकडाऊन करतो, तेव्हा आपली बॉडी ही कॅटाबॉलिक मोडमध्ये असते. आणि ज्या वेळेला आपली बॉडी ही ॲनाबॉलिक मोडमध्ये जाते तेव्हा आपले बॉडीचे मसल टिश्यू हे बिल्ड होत असतात. तुम्हाला जर ॲनाबॉलिक मोडमध्ये जायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या झोपेकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या झोपेची क्वालिटी आणि क्वांटिटी याच्याकडे लक्ष देणं पण गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला तुमची पुरेशी गाढ झोप पाहिजे असणार आहे. आता तुम्ही जर दिवसभरातील एक 7-8 तास झोपत असले पण ती तुमची गाढ झोप नसणार आहे, तुम्ही तेव्हा जागसूद झोपलेले असणार आहे. पण तुम्ही जेवढं गाढ झोपेत असणार तेवढं तुमची बॉडी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिकव्हर करणार आहे. आता मी तुम्हाला काही टिप देऊ इच्छिते, त्यामध्ये तुम्ही तुमच्या झोपेची क्वालिटी आणि क्वांटिटी ही चांगल्या प्रकारे देऊ शकणार आहे. एका ग्राउंडवर वर्कआउट करणाऱ्या मुलाला एका नॉर्मल माणसापेक्षा झोपेची जास्त गरज असते. तर नॉर्मल माणूस हा दिवसभरात जास्त मेहनत करत नाही. जसे की समजा ऑफिसमध्ये काम आहे तर तो टेबलावर बसला असणार आहे, तर यामध्ये त्यांच्या मसलचे टिश्यू हे देखील जास्त ब्रेकडाऊन होणार नाहीये. तर त्यांचे मसलचे टिश्यू हे जास्त ब्रेकडाऊन होत नसतील तर त्यांना ॲनाबॉलिक मोडमध्ये जास्त वेळ राहण्याची काहीच गरज नाही. आता बरेच जण असे आहेत की 6-7 तास झोपतात आणि दिवसभर चांगल्या प्रकारे वर्किंग करतात, पण त्यांच्या तुलनेत ग्राउंडवर मेहनत करणाऱ्या मुलांना झोपेची जास्त गरज असते. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की 8 ते 10 तासांची झोप पूर्ण करा आणि तुम्ही प्रयत्न करा की जास्तीत जास्त तुम्ही एकाच टाइमला झोप घेऊ शकता. हे सांगायचं झालं तर काही जण रात्री 6 तास आणि दिवसा 3 तास अशी टोटल 9 तास झोप घेत असतील तर ते एवढं जास्त काहीच उपयोगाचं नाहीये. आणि तेच जर तुम्ही रात्रीच्या वेळेला पूर्ण 9 तास झोप घेतली तर ते फायदेशीर असेल. आता तुम्हाला चांगली झोप येण्यासाठी तुम्ही झोपेच्या 8 ते 10 तास आधी कॅफिन असणारा कोणताही प्रोडक्ट घ्यायचा नाही, जसं की प्री वर्कआउट, कॉफी असे इतर कॅफेन असणारे पेय व खाद्यपदार्थ. कारण की कॅफेन असं कंपाऊंड आहे जे आपल्या बॉडीला फ्रेश ठेवतं, त्याच्यामुळे कॅफेन असणाऱ्या प्रोडक्ट पासून आपल्याला लांब राहायचंय. झोपायच्या 10 तास अगोदर, जसं की समजा तुम्ही रात्री 10 वाजता झोपणार असले तर दुपारी 12 ते 1 नंतर कॅफेन असणारे कुठलाही खाद्यपदार्थ किंवा पेय पदार्थ खायचे नाही किंवा प्यायचं नाही. आता बरेच ग्राउंड करणारे विद्यार्थी हे काय करतात की प्री वर्कआउटचा खूप म्हणजे अति प्रमाणात वापर करतात, कारण की प्री वर्कआउट हे एका लेवल पर्यंत पुश देतो. आता हे घ्यायला तर नाही पाहिजे, पण तुम्हाला जर त्याच्याशिवाय होतच नसेल तर ते तुम्ही सकाळच्या सेशनमध्ये घेऊ शकता. पण प्री वर्कआउट घेणारे हे बरेच विद्यार्थी असं म्हणतील की आम्ही प्री वर्कआउट हे संध्याकाळी वर्कआउटच्या आधी घेतो तरी देखील आम्हाला संध्याकाळची झोप येते. तर त्यांना मी एक चांगला सल्ला देऊ इच्छिते, जेव्हा तुमच्या बॉडीमध्ये कॅफिन असतं तेव्हा तुमच्या झोपेची क्वालिटी ही एवढी चांगली नसणार आहे. कारण आपल्यासाठी फक्त झोपच महत्वाची नसून आपल्यासाठी पुरेशी आणि गाढ झोप ही महत्वाची असणार आहे. आता आपल्या झोपेची क्वालिटी सुधारण्यासाठी दुसरा पॉइंट बघू. झोपेच्या 2 ते 3 तास आधी कोणताही वर्कआउट करायचा नाही. जसे की समजा तुम्ही रात्री 10 वाजता झोपत असले तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुमचा सगळा वर्कआउट पूर्ण झाला पाहिजे. कारण आपण जेव्हा वर्कआउट करतो तेव्हा आपली बॉडी ही फ्रेश असते. आता बऱ्याच जणांनी असं ऐकलं असेल की सकाळी सकाळी वर्कआउट केला तर बॉडी दिवसभर फ्रेश असते, तर याचा संदर्भ तुम्ही इथे लक्षात ठेवा. आता आपण तिसरा पॉईंट बघू. जेव्हा आपल्याला झोपायच्या 1.5 ते 2 तास आधी सर्व लाईट डिम करून टाकायचे आहे. खूप जास्त पॉवरफुल असणाऱ्या लाईटी, बल्ब हे जर असतील तर तुम्हाला चांगली गाढ झोप लागणार नाहीये. कारण देवाने जेव्हा दुनिया बनवली तेव्हा लाईटीचा फक्त एकच सोर्स होता, तो म्हणजे सूर्य. सूर्य उगवला की उजेड, सूर्य मावळला की अंधार. अजूनही काही गावखेड्यांमध्ये असंच आहे, जसं की आमच्याकडे असणारे फोपसंडी गाव. या गावावर देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही नंतर बघू शकता. आणि आपल्या बॉडीची जी सर्किडियन सायकल आहे तर ती सायकल यालाच फॉलो करते. म्हणजे जेव्हा आपण उजेडात असतो तेव्हा आपण अलर्ट फील करतो आणि जेव्हा अंधार पडतो तेव्हा आपली बॉडी स्वतःला तयार करते म्हणजे झोपेसाठी. पण आता झालंय असं की वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट आल्या, त्याच्यामुळे आपल्याला झोपायला प्रॉब्लेम व्हायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे तुम्ही झोपेच्या 1.5 ते 2 तास आधी लाईट बंद करून टाका. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे झोपायच्या 1 तास आधी मोबाईलचा वापर करायचा नाही, कारण की मोबाईल आणि टीव्ही याच्यामधून जी निघणारी लाईट आहे, आता ते नाव माझ्या पण लक्षात नाही नेमकं काय म्हणतात त्याला, पण मी तुम्हाला सांगेल नंतर ते. झोपायच्या 1 तास आधी तुम्हाला जर लईच महत्वाचं काम असेल तर तुम्ही तो मोबाईल मधला ना डार्क मोड आहे तो ऑन करून द्या. आणि आता आपण एक चौथा पॉईंट बघू, तो म्हणजे खूप महत्वाचा आहे. तुम्हाला तुमच्या झोपेचा टाइम हा कोणता तरी एकच टाइम ठेवायचा आहे. म्हणजे असं नाही झालं पाहिजे कधी 8 वाजता झोपायचं, कधी 9ला झोपायचं, कधी 10ला झोपायचं. म्हणजे एखाद्या दिवशी ग्राउंडवरती जास्त वर्कआउट झाला तर त्या दिवशी 7 वाजता झोपायचं, आणि एखाद्या दिवशी ग्राउंड नाही केलं, ग्राउंडला सुट्टी मारली तर त्या दिवशी 11-12 पर्यंत जागायचं. तर तुम्हाला असं नाही करायचंय, तर तुम्हाला रोजचा प्रयत्न करायचा आहे की तुमची झोपायची वेळ ही एकच असेल, कारण की याच्यामुळे तुम्हाला तुमच्या बॉडीला सवय होती. म्हणजे तुम्ही त्या वेळेत त्या बेड जवळ गेले तर तुम्हाला लगेच झोप येते. आणि एक पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या रूमचा जो टेम्परेचर आहे हा थंड असला पाहिजे, कारण की उन्हाळ्यामध्ये लवकर झोप लागत नाही, कारण की रूमचं टेम्परेचर हे जास्त असतं. गावखाड्याकडे तर माहीतच आहे तुम्हाला, पण इकडे मुंबई ठाण्याकडे एवढं उकडतं का माप नाही, कारण की एसी शिवाय पर्यायच नाही इकडं. आणि त्यानंतरचा पॉइंट म्हणजे तुमच्या रूम मध्ये पूर्ण अंधार पाहिजे. म्हणजे तुम्ही जिथं झोपताय, रूम असो किंवा हॉल असेल, तिथं पूर्णपणे अंधार पाहिजे. जेवढा जास्त डार्क अंधार होईल तेवढी चांगली तुम्हाला झोप लागणार आहे. आता समजा जर खिडकीतून एखादा उजेड येत असेल बाहेरून तर त्याच्यावरती पडदा लावून टाका, किंवा जे आता लाईटीचे बोर्ड असतं त्याला लाल लाईट लागलेली असते बघा, त्याच्यावरती टेप लावून द्या. पण शक्य होईल तेवढा अंधार करून टाकायचा प्रयत्न करा, कारण की ज्या वेळेला मी ट्रेनिंग मध्ये होते किंवा तुम्ही हॉस्टेलमध्ये किंवा रूम मध्ये असाल, जेव्हा अकॅडमीला असाल तेव्हा, किंवा आता राहत असाल आणि समजा बाकीचे रूम मधले अभ्यास करत असतील तर तुम्ही त्यांना म्हणू शकत नाही की लाईट बंद करा, मला झोपायचंय. असंच माझ्या बाबतीत देखील होत होतं. तेव्हा मी रुमालाची घडी करून डोळ्यावर टाकत होते. तर आता तुम्ही म्हणाल की प्रकाशाचा एवढा फरक पडतो का, तर होय, प्रकाशाचा खूप फरक पडतो. आता बघा दिवस उजेडलेला आहे, पण मीच जर आता अशा डोळ्यावरती हात ठेवून डोळे बंद केले तरी देखील माझ्या डोळ्यांना असं समजतंय की पूर्ण अंधार नाही झालेला. पुढून असा उजेड दिसतोय डोळ्यांवरती, असं अंधुक अंधुक दिसतंय, असं पूर्ण डार्क दिसत नाही, काळं. तुम्ही देखील आता तुमच्या डोळ्यावरती हात ठेवून बघा, तुम्ही जर उजेडामध्ये असाल तुम्हाला देखील समजेल की अंधार नाहीये, उजेड आहे म्हणून. आता तेच जर मी शेजारच्या बेडरूम मध्ये गेले तर तिथे जास्त डार्कनेस असणार आहे. आता शेवटचा पॉइंट बघू, तो देखील तुम्ही बऱ्याच वेळा अनुभवला असेल की तुम्ही रात्री 8-9 तास झोपल्यानंतर तुमची बॉडी ही सकाळी झोपेतून उठल्यावर देखील पेन करते. समजा पोटात दुखत असेल किंवा पाय दुखत असतील किंवा सीन पेन होत असेल, आणि तेच समजा एखाद्या वेळेस असं होतं की तुम्ही 4-5 तास झोपले आणि सकाळी उठले तरी पण तुम्हाला फ्रेश वाटतं. तर हे असं का बरं होतं? तर आपल्या झोपेची एक सायकल असते 90 मिनिटांची. जसं की तुम्ही 10 वाजता झोपल्यानंतर 1.5 तासांनी म्हणजे 11:30 वाजता तुमच्या झोपेची एक सायकल पूर्ण होणार आहे. ती झोपेची सायकल पूर्ण झाल्यावर 11:30 वाजता दुसरी सायकल सुरू होईल आणि ती संपेल, त्याच्यानंतर परत तिसरी सायकल चालू होईल आणि पुन्हा एक सायकल सुरू होईल, ती संपल वाजता. अशा 90 मिनिटांच्या सायकल सुरू असणार आहे. आणि तुम्ही ती सायकल पूर्ण व्हायच्या आधी मध्येच उठला म्हणजे 90 मिनिटाच्या आत तुम्हाला जाग आली. आता बऱ्याच जणांना लय घाण सवय असती, रात्री झोपेत जर जाग आली तर पहिला मोबाईल घेता आणि मोबाईल बघता, मोबाईलला कोणाचा मेसेजही येत नाही आणि फोनही येत नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवा भावांनो आणि बहिणींनो, जोपर्यंत नोकरीला लागत नाही ना आपण, तोपर्यंत आपल्याला कुत्रही विचारत नाही. कारण की या परिस्थितीतून ना मी स्वतः गेलेली आहे, त्याच्यामुळे जास्त सांगायची काही गरज नाही तुम्हाला. वाढदिवस जरी असला ना तरी कोणी लवकर विश करीत नव्हतं. आता घेण्या देण्याचं सकाळ संध्याकाळ good morning, good night, good evening चालू असतं. पर चतुर्थी काही एकादशही सोडित नाही, त्याचा बी मेसेज येतो. हा नोकरीला लागल्याचा फरक असतो. जाऊ द्या, आता मजेचा विषय बाजूला राहू द्या, आपण आपल्या मूळ मुद्द्यावरती येऊ. आता बघा, आपल्याला आळस आल्यासारखं होतं जेव्हा आपली ही स्लीपिंग सायकल पूर्ण होत नाही. आता त्याच्यामुळे ज्या या स्लीपिंग सायकल आहे ना, ह्या पूर्ण न करता आधी मध्ये जर उठलं तर आपल्याला फ्रेश वाटत नाही. त्याच्यामुळे तुमचा जो झोपेचा वेळ आहे ना, हा एक फिक्स करून ठेवा. हा रात्री मी 9ला 9ला झोपणार किंवा 10ला 10ला झोपणार, त्याच टायमिंगला तुम्ही झोपायचं आणि त्या टायमिंग पासून तुमच्या झोपेच्या सायकल आहे ना, ह्या तुटणार नाही, याच्याकडे लक्ष द्यायचं. आता जर समजा तुम्ही 9 वाजता झोपले आणि सकाळी 5 वाजता उठले तर याच्यामध्ये तुमच्या 90-90 मिनिटांच्या अशा 5 सायकल पूर्ण होणार आहे. पण जे उरलेले 30 मिनिटं असतील म्हणजे ते एका स्लीपिंग सायकलचा भाग असतील, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त फ्रेश वाटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही ना एक तर झोपताना 7.5 तास झोपा किंवा 9 तास झोपा, पण मधात उठू नका. जसं की समजा आता तुम्ही हुसेन बोल्टकडे जरी जाऊन ट्रेनिंग घेतली, त्यांनी कितीही भारी तुम्हाला पळून दाखवलं, लय भारी शिकवलं, पार काठी घेऊन तुमच्या मागं पळायला लागलं, तुम्ही देखील चांगलं वर्कआउट करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर जर तुम्ही रिकव्हरीच घेतली नाही तर कितीही महान व्यक्तीने जर तुम्हाला शिकवलं तरी त्या वर्कआउटचा रिकव्हरी जर नसेल तर काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळे वर्कआउट सोबत रिकव्हरी घेणं हे देखील खूप गरजेचं आहे. तो बॅलन्स राहणं खूप गरजेचं आहे, कारण की रिकव्हरी ही दोनच गोष्टीवर अवलंबून असते. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं. त्याच्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुमची झोप आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं न्यूट्रिशन. आता या व्हिडिओमध्ये आपण झोपेवरती पूर्ण डिटेल माहिती सांगितली, पण न्यूट्रिशन वरती बोलायचं बाकी आहे. बोलले असते पण हा व्हिडिओ भरपूर मोठा होईल. न्यूट्रिशन वर देखील तुम्हाला असा डीप आणि डिटेल माहिती पाहिजे असणारा व्हिडिओ पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या खाली एक चांगली कमेंट करा. जर 150 कमेंट झाल्या तर उद्या लगेच सुट्टी टाकून पहिला व्हिडिओ बनवायला घेईल.
आणि या व्हिडिओची माहिती तुम्ही कोणत्याही ट्रेनरकडे जाऊन तपासू शकता. तुम्हाला जर व्हिडिओमधला एखादा मुद्दा समजला नसेल किंवा पॉईंट समजला नसेल तर त्याचा टायमिंग खाली टाका, मी तुम्हाला तो नक्की सांगेल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकर नोकरीला लागा. धन्यवाद. येणाऱ्या आगामी भरतीसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. हे बंद कर ग, व्हिडिओ झाला आता.